तर आज ट्रेंडमध्ये आम्ही ना फाडली सीधी 40 हजाराची पावती. तर सगळ्यात पहिले आम्ही एक एक करून सगळे पोट्टे एका ठिकाणी जमा झालो आणि मग निघालो सगळे एक खट्ट्या डायरेक्ट पावती फाडायले. सगळ्यात पहिली पावती 501ची फाडून आम्ही ना आमच्या पावतीची सुरुवात केली. रपा रपा दोन तीन ठिकाणी पावत्या फाडून आम्ही आलो सरळ निर्भय पान मंदिर. मग अटी सगळी 401ची पावती फाडून आम्ही निघालो बुवा अजून समोर. तडून निघून आम्ही अशा एका ठिकाणी आलो, तरी पावती फाडायलाच आम्हाला 8:30 वाजून गेले. मग त्याच ठिकाणी लंबा टाइमपास करून आम्ही आलो बुवा सरळ हनुमान चौकात. तर मग का भाऊ, हनुमान चौकात एका लाईन आम्ही सगळ्याच्या एका दुकानाच्या पावत्या फाडल्या. तशाच मग पावत्या फाडत फाडत आम्ही आलो बुवा सरळ शेगाव कचोरी. जसं आम्ही अटी शेगाव कचोरीवर टेकलो, तसे बुवा पोरं अटी थोडं धांदले करायला लागले. तर आपले पोट्टे म्हणत की 501ची फाडा आणि दुकानदार म्हणे भाऊ 101ची फाडा. मग कसं तरी दोघांची सिच्युएशनला हँडल करून आम्ही ना पावती फाडून निघालो बुवा अजून समोर. पण तुम्हाला तर माहित आहे, आपले पोट्टे कुठे शिदे चालता, काय ना काही लफडे लछे करतच चालता. जसं की आम्ही जसं डागा मोबाईल शॉपवर आलो, तेवढ्यात आपले पोट्टे म्हणत की तुम्ही पावती नको फाडा, सगळ्याला एक एक मोबाईल द्या.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
कैसा लगा मेरा मजाक?
का भाऊ, डागा मोबाईल शॉपची शिदी पावती फाडून आम्ही आलो सरळ ट्रेंड्स मॉलमध्ये. ट्रेंड्स मॉलमध्ये आल्यानंतर आम्ही तीन चार जण अंदर आलो आणि बाकीचे पा.
हे टक टक दे करो सावरिया.
आणि अंदर आल्यानंतर तर आपला सुमित म्हणे मला झालं, म्हणे हे ड्रेस आवडला, म्हणे हा मी घेतोच घालून आता.
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
असं काही करू नको, हे लेडीजचे ड्रेस आहे. तो म्हणे मग काय झालं? सुमितले कसं तरी समजवलं आणि आम्ही ना 4001ची पावती फाडून आम्ही निघालो सीधा ट्रेंड्स मॉलच्या बाहेर. चला तर भावना, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला कधी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, फॉलो नक्की करून दादा. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी जय श्रीराम.